ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. आंतरराष्ट्रीय पार्श्वभूमी. तीस डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर कोणत्याही अधिकृत संयुक्त राष्ट्र दिनासाठी घोषित नसला तरी इतिहासात विविध सामाजिक, राजकीय घडामोडींसाठी ओळखला जातो. अनेक देशात वर्षअखेरीच्या महत्त्वाच्या धोरणात्मक तयारीचा हा कालखंड मानला जातो. भारतामध्ये तीस डिसेंबर हा दिवस ऐतिहासिक, प्रशासकीय आणि सामाजिक संदर्भात महत्त्वाचा मानला जातो. स्वातंत्र्योत्तर काळात अनेक धोरणात्मक निर्णय, प्रशासकीय बदल आणि सामाजिक चळवळींची दिशा या कालखंडात स्पष्ट झाली. प्रादेशिक महाराष्ट्र. महाराष्ट्रात तीस डिसेंबर हा सामाजिक चळवळी, बहुजन विचार, सांस्कृतिक उपक्रम आणि वर्षअखेरीच्या जनजागृती कार्यक्रमांसाठी महत्त्वाचा दिवस मानला जातो. सामाजिक समानतेचा विचार पुढे नेणाऱ्या चर्चांना या काळात वेग येतो. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व महाराष्ट्र पातळीवर विचारमंथन, सामाजिक जागृती आणि नववर्षाच्या दिशादर्शक चर्चांसाठी महत्त्वाचा ठरत आहे. वर्ष अखेरीस समाज, प्रशासन आणि लोकशाही मूल्यांवर भर देणारा हा दिवस म्हणून ओळख निर्माण करत आहे. दिनविशेष केवळ तारखांचा नव्हे तर विचारांचा असतो. तीस डिसेंबर हा समाजजागृती, समता आणि लोकशाही मूल्यांची आठवण करून देणारा दिवस आहे.